नमस्कार, मी नेहा शर्मा. आपण पाहत आहात टीव्ही वन न्यूज महाराष्ट्र, वे आवाज जनसामान्याचा.
मनोज जरांगे यांना जीवे मारण्याची धमकी आणि जीवे मारण्याचा कट रचण्याच्या प्रयत्नात असणारे दोघे ताब्यात. जालना पोलिसांकडून दोन जण ताब्यात. बीडच्या जरांगे समर्थकांनी दिली जालना पोलिसात तक्रार. ताब्यात घेतलेल्या दोघांची चौकशी सुरू. यातील एक जण जरांगे पाटील यांचा सहकारी असल्याची माहिती. गुन्हे शोध पथकाने घेतलं दोघांना ताब्यात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या दोघांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या दोघांची दादा गरुड आणि अमोल खुने असं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. एका बड्या नेत्याने जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याची माहिती समोर आली. रात्री बीडच्या कार्यकर्त्यांसह मनोज जरांगे पाटील यांनी जालना पोलीस अधीक्षक यांना भेटून दिली तक्रार. दोन जण जरांगे यांना जीवे मारण्याचा कट रचत असल्याची दिली होती तक्रार. एका बड्या नेत्याच्या सांगण्यावरून कट रचला असल्या असल्याची ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांकडून कबुली दिल्याची सूत्रांची माहिती. बीडच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारीवरून जालना गुन्हे शाखा शोध पथकाने दोघांना बीडमधून ताब्यात घेतलं असून सध्या त्यांची चौकशी सुरू आहे. मात्र एका बड्या नेत्याच्या सांगण्यावरून कट रचला जात असल्याची माहिती समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे.